नमस्कार, जय महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषिकेश आहेर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. सध्या बघायला गेलं तर राज्यात आपल्याला कोरडे हवामान व कोणत्याही स्वरूपाचे पावसाचे वातावरण दिसत नाही, पण येत्या काही काळात मात्र वातावरणात खूप मोठे बदल होणार आहे. राज्यात पुन्हा काही भागांमध्ये पाऊस हा जोरदार हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर बघायला गेलं तर दक्षिण महासागरामध्ये खूप मोठ्या हालचालींना सुरुवात देखील झाली आहे. म्हणजे राज्यात दोन चक्रीवादळं ही येण्याची खूप दाट शक्यता आहे. ह्या चक्रीवादळांचा प्रभाव हा राज्याच्या व भारताच्या कोणकोणत्या भागात कसा राहणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांना याचा प्रभाव असेल, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे अधिक असेल, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण सविस्तर अंदाज घेणार आहे. नक्कीच हा अंदाज हा शेतकऱ्यांसाठी लाभदायक व माहितीपूर्ण ठरणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर सध्या बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो, दक्षिण भारतात आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे, परंतु हाच पाऊस कुठेतरी आता राज्यात देखील आपल्याला हजेरी लावताना ह्या मॉडेलांनी दाखवलेला आहे. म्हणजे 16 आणि 17 तारखेला देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु आज तारीख आहे 14. आता 14 तारखेला आज राज्याच्या कोणकोणत्या भागात पावसाचं वातावरण होण्याची शक्यता आहे हे देखील जाणून घ्या. तर आज कोणत्याही भागात पावसाचं वातावरण नाही, परंतु 15 तारखेपासून राज्यात खूप मोठे बदल व्हायला आपल्याला दिसायला सुरुवात होईल. अनेक ठिकाणी ढगाळ परिस्थिती, त्याचबरोबर विदर्भ आणि बघायला गेलं तर नांदेड, लातूर आणि जो पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग असणार आहे ह्या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्याचबरोबर तिकडं चंद्रपूर, वाशिम ह्या भागांमध्ये देखील पावसाची शक्यता असण्याची शक्यता आहे. आता इकडं सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी होण्याच्या शक्यता आहे. आता नेमकी हा पाऊस असणार कोणता आहे हे देखील जाणून घ्या. हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. हा जर एका दोन ठिकाणी जोरदार झाला तर असा एक सलग होणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नका. ह्याच पावसाचा प्रभाव हा आपल्याला अहिल्यानगर, पुणे, सातारा, त्याचबरोबर इकडे बघायला गेलं तर बारामतीच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा होण्याची शक्यता ही 15 तारखेला ह्या मॉडेलने दाखवली आहे. आता ह्या वातावरणात आपल्याला थोडेफार बदल हे 16 तारखेला झालेले दिसतील. आता जे 15 तारखेला तीव्र स्वरूपाचं वातावरण दाखवलं गेलं होतं तेच वातावरण हे 16 तारखेला आपल्याला कमी स्वरूपाचं दाखवलं गेलं आहे. परंतु जो नाशिक कोकण किनारपट्टीचा जो पट्टा असणार आहे, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याचा जो आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, आता ह्या भागांमध्ये आपल्याला पावसाने जोरदार हजेरी लावताना ही 16 तारखेला दाखवली गेली आहे. परंतु जो विदर्भ आणि मराठवाड्याचा काही भाग असणार आहे ह्या भागात आपल्याला पावसाची उघडीप दिसत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही. हा पाऊस एक सलग नसणार आहे, त्याच्यामुळे हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. परंतु 17 तारखेला काय होते ही गोष्ट देखील जाणून घ्या. आता ईशान्य मान्सून सक्रिय असल्यामुळे बंगालच्या उपसागरात आपल्याला पुन्हा मोठ्या प्रमाणात हालचाली दिसायला सुरुवात होतील. आणि जर 17 तारखेला विचार करायला गेलं तर आपल्याला कोकण किनारपट्टी, विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे.
परंतु जो मराठवाड्याचा भाग असणार ह्या भागामध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण हे कमी स्वरूपाचं ह्या मॉडेलने दाखवलं आहे. म्हणजे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही आहे. आपल्याकडे कोणत्याही प्रकारचा मोठाला पाऊस हा आपल्याला 16, 17, 18 तारखेच्या दरम्यान इथे दाखवला गेला नाही. परंतु जो उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी व पश्चिम महाराष्ट्राचा भाग असणार आहे या ठिकाणी आपल्याला एका दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता 19 तारखेचा विचार करायला गेलं तर बंगालच्या उपसागरात हालचालींना अधिक वाढ झाल्यामुळे अरबी समुद्रात देखील पावसाचे वातावरण तयाराला सुरू झाले आहे. आता विशाखापट्टणम आणि जर इकडं बघायला गेलं तर जो गोव्याचा परिसर असणार आहे ह्या भागातून आपल्याला पावसाला सुरुवात होताना ही 20 तारखेला दिसेल. आता जो सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली, सातारा जो उत्तर माफ करा पश्चिम महाराष्ट्राचा जो पट्टा असणार आहे ह्या पट्ट्यात 20 तारखेपासून आपल्याला पुन्हा पावसाची हजेरी दिसणार आहे. आता ह्या पावसाचा प्रभाव बघायला गेलं तर इकडं अकलूज, लातूर, बीड, धाराशिव, इकडं बघायला गेलं सोलापूरचा संपूर्ण पट्टा, अहिल्यानगरच्या देखील काही भागांमध्ये, त्याचबरोबर कोल्हापूर, सातारा, सांगली, कोकण किनारपट्टीचा जो परिसर असणार आहे ह्या भागामध्ये आपल्याला 20 तारखेला ईशान्य मान्सूनचा जो प्रभाव पडताना दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त पाहायला गेलं तर विदर्भ आणि मराठवाड्यात मात्र पावसाचे प्रमाण हे कमी होताना दिसत आहे. आता सगळ्यात मोठी हालचाल म्हणजे बघायला गेलं तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात आपल्याला दोन्ही ठिकाणी चक्राकार स्थिती विकसित झालेली ही 21 तारखेपासून दिसायला सुरुवात होईल आणि 21 तारखेपासून राज्यात पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना दिसणार आहे. आता 21 तारखेपासून आपल्याला ह्या मॉडेलने सर्वदूर राज्यात पाऊस हा दाखवला गेला आहे, परंतु हा अंदाज कितपत खरा ठरतो हे येत्या काळात आपल्याला समजेलच. विदर्भ, मराठवाडा संपूर्ण भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 21 तारखेला होताना दिसणार आहे, हे देखील जाणून घ्या. आता 22 तारखेला काय होते, 22 तारखेला बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती विकसित होतीये. आता तिचा प्रभाव म्हणता येईल जो मुंबई, कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, जो सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, अकलूजचा जो परिसर असणार आहे, लातूर, धाराशिव ह्या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आता आपल्याला 22 तारखेला पडताना दिसणार आहे. आता ह्या पावसाच्या प्रमाणात आपल्याला थोडी घट ही 23 तारखेला झालेली दिसणार आहे. म्हणजे 23 तारखेला काय होते, जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे ना ह्या भागातच आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. याच्या व्यतिरिक्त राज्यात जो पाऊस हा 21, 22, 20, 21, 22ला दाखवला होता तो मात्र कमी होणार आहे. परंतु 23 तारखेच्या नंतर होणार काय, जी बंगालचा उपसागर असणार आहे, बंगालच्या उपसागरात दक्षिणेकडील आपल्याला एक चक्रीवादळ तयार होताना दिसणार आहे. आता ह्या चक्रीवादळाचा प्रभाव हा राज्यात येत्या काळात कसा राहील हा आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल, कारण की ह्या मॉडेलने अजून तरी ते चक्रीवादळ हे राज्याच्या कोणत्या भागात जाते, देशाच्या कोणत्या भागात जाते अजून तरी निश्चित दाखवलं गेलेलं नाही आहे. परंतु जो त्याचा केंद्रबिंदू असणार आहे तो विशाखापट्टणम असणार आहे. म्हणजे साहजिकच विशाखापट्टणमच्या दरम्यान ज्यावेळी चक्रीवादळ असो व कमी दाब असो, जर डिप्रेशन असो, ज्यावेळेस तयार होतं त्याचा प्रभाव हा राज्याच्या अनेक भागांमध्ये दिसायला सुरुवातच होत असते. हे देखील जाणून घ्या, कारण की त्याचा प्रभाव हा राज्यात आपल्याला दिसणार, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा का होईना आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. परंतु बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही महासागरांमध्ये जोरदार पावसाचे वातावरण हे 26 तारखेच्या नंतर विकसित व्हायला सुरुवात होणार आहे. ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन घ्या. त्याच्यामुळे 26-27 तारखेच्या अगोदरच आपल्या काही पेरण्या बिरण्या कामं बिमं उरकून घ्या, कारण की आपल्याला ह्या मॉडेलने ह्या चक्रीवादळाचा प्रभाव हा तीव्र स्वरूपाचा दाखवला आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं पुन्हा हातोहात नुकसान होऊ नये. आता हे चक्रीवादळ जर राज्यात आलं तर हे कुठंतरी आपल्यासाठी डोकेदुखी ठरू शकतं, कुठेतरी पुन्हा हे जोरदार स्वरूपाचा पाऊस पाडू शकतो. परंतु बघायला गेलं तर हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे, त्याच्यामुळे तो इतका पण प्रभाव टाकील असं पण नाही. परंतु तुम्हाला येत्या काळात कळवलं जाईल की ह्या चक्रीवादळाचा प्रभाव हा राज्याच्या कोणत्या भागात कसा होणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नका. परंतु ह्या मॉडेलने जो चक्रीवादळाचा इतका तीव्र स्वरूपाचा प्रभाव दाखवला गेला आहे, आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अनेक मॉडेलचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांना ही माहिती कळवली जाईल की जे 28 आणि 27 तारखेला जे बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण होत आहे त्याचा मुख्यतः केंद्रबिंदू ते राज्याच्या कोणत्या भागांमध्ये. आता राज्यात जो पाऊस पडणार आहे तो पडणार आहे अवकाळी इथून पुढं, आणि जे चक्रीवादळ येते त्याचा प्रभाव हा कितपत राहील हे आपल्याला येत्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. परंतु माझा असा वैयक्तिक अंदाज मी शेतकऱ्यांना देऊ इच्छितो की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आतापर्यंतचा जर मागचा इतिहास बघायला गेलं, मागच्या काही कालखंडात बंगालच्या उपसागरात जे चक्रीवादळ तयार झाले त्यांनी कितपत प्रभाव टाकला, ज्यांनी जे डिप्रेशन तयार झाले त्यांनी कितपत राज्यात पाऊस पाडला, हे देखील आपल्याला याचा देखील आपल्याला काही गोष्टींचा अभ्यास आहे, हेच आपण शेतकऱ्यांना सांगणार आहे. तर तुम्हाला मी सांगतो, जरी मॉडेलांनी आता पावसाचं प्रमाण हे अधिक जरी दाखवलं, तीव्र स्वरूपाचं जरी दाखवलं, तरी ते तितपत प्रभाव टाकीत नाही, कारण की हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असतो आणि राज्यातून एकदा मान्सूनची माघार झाल्याच्या नंतर आपल्याला पावसाचं प्रमाण हे इतकं पण म्हणजे जे तीव्र स्वरूपाचे मोठाले अतिवृष्टीसारखे पाऊस हे राज्यात आपल्याला होणार नाही, हे देखील जाणून घ्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करायची नाही आहे. हा जर ते चक्रीवादळ हे जर आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने आलं तर तिथे कुठेतरी आपल्या एक दोन ठिकाणी आपल्याला, म्हणजे एक दोन ठिकाणी नाही म्हणता येईल, पण सर्व दूर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु त्या चक्रीवादळाची दिशा ही अजून निश्चित नसल्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. आपल्याला येत्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल की हे चक्रीवादळाचा प्रभाव हा राज्याच्या कोणकोणत्या भागात कसा असणार आहे आणि कुठे कुठे हे चक्रीवादळ हे प्रभाव टाकणार आहे. कारण की राज्यात बघायला गेलं तर जो सप्टेंबर महिना होता, सप्टेंबर महिना हा राज्यात अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा अतिवृष्टी करणारा ठरला आहे. परतीच्या पावसामुळे अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांची जमीन देखील वाहून गेली आहे, खरडून देखील गेली आहे, शेतमालाचं देखील तितकंच नुकसान झालेलं आहे. बरं, धन्यवाद. जर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली माहिती आवडली असेल तर नक्कीच एकदा एक चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला देखील विसरू नका. अशाच प्रकारे डेलीचा हवामानाचा अंदाज हा आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतो. धन्यवाद. जय हिंद, जय शेतकरी.